ठाणे शहरातील सततच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त असताना वाहतूक विभाग मात्र नवनवीन तंत्रज्ञानानं दंडा करत आहे. या दुहेरी कोंडीच्या मनस्तापाला सोमवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वाचा फोडली. मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली तीनहात नाका जंक्शनवर जोरदार आंदोलन छेडण्यात आले. वाहन चालकांवर दंड लावणाऱ्या वाहतूक विभागाने आधी वाहतूक कोंडीवर उपाययोजना करावी, अन्यथा वाहन चालकांच्या संयमाचा बांध फुटेल, असा इशारा देत मनसेनं वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांना निवेदन सादर केले. यावेळी मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, मनविसेचे संदीप पाचंगे, पुष्कर विचारे आदींसह शेकडो महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
पोलिसांकडनं कळवण्यात आलं होतं की ठाण्यामध्ये आता झेब्रा क्रॉसिंग केला, ट्रिपल सीट केला, हेल्मेट नसेल तर तुमच्यावर दंड मारण्यात येईल. आणि हा ही दंडाची अमाऊंट काही छोटी मोठी नाही आहे, पन्नास शंभर रुपये नाही आहे, पाचशे, हजार, दोन हजार अशी वेगवेगळ्या प्रकारची मोठ्या दंडाची आकार आहे. ठाणेकर हा मध्यमवर्गीय ठाणेकर आहे. जर तुम्ही रोज प्रत्येकाला चलन मारणार असाल तर मला असं वाटतं ठाणेकरांनी मग सायकली घ्याव्या लागतील आम्हाला विकत. आणि दुसरी बाजू अशी आहे याची की तुम्ही आम्हाला, आम्ही नियम पाळत नाही म्हणून आमच्यावर दंड मारताय, पण मूळ जे आहे तुमच्याकडनं सरकारकडनं नियमांचं पालन होत आहे का? चांगले रस्ते दिलेत का तुम्ही आम्हाला? आज वसईवरनं ठाण्यात यायला साडेपाच तास लागतात, भिवंडीवरनं साडे ठाण्यात यायला तीन तास लागतात, शिळफाट्यावरनं ठाण्यात यायला अडीच तीन तास लागतात, मुंबईवरनं ठाण्यात यायला आणि मुंबईला जायला तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे. हा ठाणेकर ट्रॅफिकसाठी पूर्ण आतमध्ये अटकलेला आहे. सो मी त्यांना विनंती केली की प्रेम एकतर्फी नसावं, म्हणजे तुम्ही टोईंग पाठवलात की लोकांनी दंड भरावं, तुम्ही दंड मारलात की आम्ही येऊन दंड भरावं, पण तुम्ही आम्हाला ज्यावेळेला सुविधा देता त्यावेळेला आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही आहे. आम्ही प्रचंड त्रस्त आहोत ठाणेकर म्हणून. आम्ही आम्हाला आता वेळ लागेल अशा प्रकारे या ट्रॅफिकच्या विळख्यात आम्ही अटकलो आहे. घोडबंदरला जर तुम्ही गेलात तर घोडबंदरच्या लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहे ट्रॅफिकवर. त्यांनी कुठल्याही पक्षाला सोबत न घेता त्यांनी वैयक्तिक आंदोलन सुरू केलेलं आहे. तर मला असं वाटतंय की ट्रॅफिकचा जोपर्यंत तुम्ही विळखा कमी करत नाही तोपर्यंत आमच्याकडनं हे चलन घेणं बंद करा. आज तुम्हाला सांगतो, समृद्धी मार्ग महामार्ग पाच वर्षात पूर्ण झाला, पण तो भिवंडीचा ब्रिज होत नाही आहे दोनशे मीटरचा. तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर घोडबंदरला जी काय ट्रॅफिक आहे, म्हणजे शिस्त आम्ही पाळायची, म्हणजे ट्रक चार चार लेनमधनं येतात त्यांचं काय करणार? त्यांना तर हायकोर्टाचे नियम आहेत, सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत, त्यांच्या बाबतीत कुठलेच नियम नाही. म्हणजे चार चार लेंथमध्ये ते गाडी चालवतात ट्रकवाले, पण आम्ही इथे ट्रिपल सीट चालवली, हेल्मेट नाही घातला तर लगेच आमच्यावर दंडात्मक कारवाई होणार, मग त्यांच्यावर का नाही होत? नियम असा आहे की सकाळी आठ नंतर दुपारी बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शहरामध्ये ट्रक आले नाही पाहिजेत, हेवी ट्रक. मग ते कसे येतात? मग त्यांना का नाही नियम आहे?
म्हणजे जिथे तुमचं पोट भरतं तिथे तुम्ही आम्हाला तिथे सगळे नियम पायधुळीत उडवणार आणि जिथे सर्वसामान्य ठाणेकरांचा विषय येतो तिथे मला असं वाटतं की अशा प्रकारचे नियम आम्ही लादून देणार नाही. ही आमची आज पहिल्यांदा शहर खात शहर ट्रॅफिक यांना विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचं असं हे करू नका, नाहीतर या सर्व सर्वांच्या विरोधात संपूर्ण ठाणेकरांना एकत्र करून आम्ही मार्च काढू.
तर सिंघानिया शाळेबाहेर मोठ्या प्रमाणात गाड्या उभ्या असतात.
सगळीकडेच आहे हो, तुम्ही सिंघानिया शाळेत जा नाही तर कुठेही जा, बरोबर आहे. ट्रॅफिकचा बोजबाडा जो उडाला आहे ना ठाण्यामध्ये, तो एवढ्या वर्षात कधी उडाला नव्हता, एवढा ट्रॅफिकचा बोजबाजा उडालेला आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही सिग्नलला सिंगल सिग्नलने जाऊ शकत नाही, चार पाच सिग्नल सुटेपर्यंत थांबावा लागतो आणि एक सिग्नल दीड दीड दोन दोन मिनिटाचा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीला एक ठाणेकर म्हणून माझी वैयक्तिक चीड आहे, मी एका पक्षाचा नेता म्हणून बोलत नाही आहे, तर माझी ठाणेकर म्हणून चीड आहे. अशी प्रत्येक ठाणेकराची ही चीड आहे की तुम्ही फक्त आमच्यावर दंड मारताय पण आम्हाला सुखसुविधा दिल्या जात नाही आहेत. आमची कुठली जो ठाणं आज तुम्ही जर बघाल या ठाण्याकडे तर एकोणीसशे वीसले म्हणजे ब्रिज वगैरे हे त्याच वेळेला झालेत, नवीन काही नाही आहे आमच्या ठाण्यामध्ये. ठाण्याला मुख्यमंत्री पद मिळाल्याच्या नंतर अपेक्षित होतं की आम्ही या सगळ्यातनं निघू, पण निघालेलं नाही आहे. मागच्या दहा वर्षामध्ये ठाणं तसंच आहे जे जुनं होतं, नवीन ब्रिज आलेत, नवीन रस काय नाही आहे, वाटोळं झालंय.
ठाण्यातल्या खड्ड्यांबद्दल
फक्त इमारती आल्यात, इमारतींना परवानग्या दिल्यात, लाखो लोक ठाण्यात आणलीत, मोठ्या मोठ्या गगनचुंबी इमारत उभ्या केल्या, ते लोक जाणार कुठून? तुम्ही आम्ही गाडी विकत घेतो त्यावेळेला तुम्ही आमच्याकडनं रोड टॅक्स घेता, बरोबर आहे, म्हणजे आम्हाला रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून द्यायची असते. परंतु आज जर आम्ही रस्त्यावर गेलो तर आमची गाडी जर कुठे पार्क केली तर पाच मिनिटात मागणं टोईंगची गाडी येते आणि गाडी उचलून घेऊन जाते. म्हणजे आता गाडी काय अशी काय पॅक करायची आणि खिशातनं घेऊन जायची का कुठे जाताना? गाडी कुठेतरी आम्ही पार्क करणारच ना, मग आम्हाला व्यवस्था करून द्या पार्किंगची.
दादा, एक महत्वाचा मुद्दा होता
अविनाशजी, मध्यंतरी दोन ब्रिज बांधले घोडबंदरला, उपमुख्यमंत्री सांगितले कोणी होणार आहे ठाण्यात.
मला वाटतं की दोन्हीही जे ब्रिज आहेत ते निधी वापरण्यापुरते वापरलेले आहेत. खरं तर करोडो रुपये आणायचे, त्याच्यातनं आपला आपला पार्ट काढून घ्यायचा जो काय पाच दहा टक्के आहे तो, आणि नंतर मरतोय मरू दे ठाणेकर. तुम्ही किती प्रोजेक्ट आणले ठाण्यामध्ये, कुठला प्रोजेक्ट आज ठाण्यामध्ये पूर्ण आहे सांगाव? काय आहे ठाण्यामध्ये, आमच्या ठाण्यामध्ये काय यांनी एकदा दाखवून द्यावं. तीच तलावपाळी, तेच रस्ते, तोच येऊर, तेच गार्डन, इथेच खेळतोय आम्ही. अहो चार हजार कोटीचं महानगरपालिका आहे ही आमची, काय केलं त्याचं?
व्हीआयपी कल्चर बद्दल, व्हीआयपी कल्चर बद्दल काय सांगा ठाण्यातल्या?
हे ह्या सगळ्या ट्रॅफिकचा तो एक पार्ट आहे व्ही आय पी कल्चर. म्हणजे कुठले तरी मंत्री येतात, मग ते ट्रॅफिक अडवली जाते, मग तो सिग्नल लांब लांबपर्यंत जातो, मग तो फक्त सिग्नलच नाही लांबपर्यंत जात, मग त्या पुढच्या चौकातली ट्रॅफिक त्याच्या पुढे जाते. या सगळ्या गोष्टी या ठाणेकरांच्या मुळाच्या आहेत आणि ठाणेकरांच्या चिडीचा प्रश्न आहेत. मला असं वाटतं की या वेळेला ठाणेकरांना जागृत व्हावं लागेल. मी परत सांगतो, जर हा जर दंड वसूल करण्याचा जर घाट पोलिसांनी घातला तर या सगळ्या विरोधात ठाणेकरांना एकत्र करून मी रस्त्यावर मार्च काढीन एवढं नक्की.